मंडळी नमस्कार, मी Navnit Yashwantrao. मला तुम्ही निवेदनाच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून ओळखत असाल. आज मला तुम्हाला सगळ्यांना एक आठवण करून द्यायची आहे. नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. आपल्या अनेक साहेबांनी पक्षांतर केले, पक्षप्रवेश केले आणि आपण मोठ्या मनानं ते स्वीकारले सुद्धा. आता महानगरपालिकांच्या निवडणुका येतील, पुन्हा साहेब पक्षांतर करतील, पक्षप्रवेश सोहळे मोठ्या दिमाखात पार पडतील. मग आपण म्हणू, साहेबांनी पक्षांतर केलं, साहेबांनी पक्षप्रवेश केला तो आपल्या प्रभागाच्या, आपल्या शहराच्या विकासासाठी. मी मागे पण म्हणालो होतो, आपले साहेब पक्षप्रवेश करत आहेत ते आपल्या प्रभागाच्या, आपल्या शहराच्या विकासासाठी नाही, तर आपल्या साहेबांची पत्नी, आपल्या साहेबांचा मुलगा, आपल्या साहेबांचा भाऊ निवडणुकीला उभं राहणार आहे आणि विद्यमान पक्षामध्ये साहेबांच्या नातेवाईकाला तिकीट मिळणं अशक्य झालं आहे, म्हणून साहेब पक्ष प्रवेश करतायत.